खऱ्या अर्थाने मी मूळ सेनेचाच आहे त्या शिवसेना प्रमुखांनी शिवसेना काढली त्या शिवसेनेचा खरा कार्यकर्ता आहे आणि उद्धवसाहेबांना तो तोटाने काम करत होतो आमच्या इथले दोन तीन जे आता लोकप्रतिनिधी झालेत त्यांनी स्वतःच्या मालकीची शिवसेना केली बाकीच्या सर्व कार्य सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करीत नाही त्यांच्या पावलंचं राज्यात आलं कुठल्याचं चालू आहे अनेक ठिकाणी जे कुठे आहेत या सगळ्या गोष्टीला कंटाळून मान सन्मान न राहिल्यामुळं मी माझ्या खऱ्या शिवसेनेचा आलेलो सर का आज मला वाटायला कारण खऱ्या अर्थ उद्धव साहेबांचं बाळासाहेब नाव घेत नाही नंदूराजे ओमराजे काय पाटील पाटील सांगा काय लागायचं काय त्यांच्या काय होत नाही पण दिसत जागा गावकडून तसंच घेत नाही अशा परिस्थिती ही लोक कारभार करतात स्वतः स्वतःची शिवसेना समजून वालेली पदाधिकारी म्हणा नेमत बाळासाहेब उद्धव ठाकरेला माहीत नसते काय पाहते कुठले नेमलेत काय नेमलेत कुणाला तिकीट आहेत काय दिले या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू आहे म्हणून मी ठरवलं आहे मी बाळासाहेबांचा शिवसेनेच्या मी बाळासाहेबांना सोडून गेलेलो नाही तो गैरसमज मी बाळासाहेबांचाच आहे आणि मी शिवसेनेच आहे पण ह्या ज्या दोघाधिकाऱ्यांनी जी सुरू झालेला मन आपली सामाजिक जे सुरू केलं आहे त्याला मला एक कट्टर एकदा विरोध करायचा आहे म्हणून मी खऱ्या अर्थ बाळासाहेबांच्या शिवसेनेने आलेलो आहे सगळे सगळ्या तेच चालत आहेत अधिकारी सर्वसामान्य त्याच्यापेक्षा चांगलं मला बोलतात ते डिस्टर्ब फुगीर गप्पा मारतात हाऊ केलं देऊ केलं टोमी आणली ज्वा करतात पण ह्यांच्यानं काही होत नाही त्यांनी ज्या जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं किती विकास व्हायला पाहिजे होता तीन वर दोन तीन ट्रम त्यांना निवडून दिले तालुक्यानं पण कधीच त्या तालुक्याकडे ह्याचं लक्ष नाही त्याने यांना फक्त गुद्देदारी यांचे पावनाळे सांभाळायचं त्यांचा वेळ जात नाही सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते विचारत नाहीत आणि ह्या सर्व रागाच्या पोटी मी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या तो आणि विश्वास ठेव विभाग प्रमुख सर सगळे मिळून आम्ही आलेलो मी आता मी आलो म्हणजे शिवसेना तिकडे की मग मला खात्री आहे की तिकडे शिवसेना राहणार नाही खरी शिवसेना माहिती की जाणार निर्णय घ्यायला घ्यायला उशीर केला असं वाटत तुम्हाला गुळातून पाणी येतं ती निर्णय घेताना मी शिवसेना सोडूच शकत नाही पूर्ण सगळ्याला खात्री होती आतापर्यंत आमदार खासदारला माहित नाही मी आलोय त्याचा फोन इथं आल्यावर कळा म्हणलं मी आता निर्णय घेतला आता माघार येणार नाही त्याचे निरोप माझ्या मोबाईल किती आहे काय म्हणून त्याला अशा पद्धतीने आले मी आलेलो तर मी काय त्यांचं नीटके केल्याशिवाय जाणार नाही साहेबांनी काय आपल्याला आश्वासन दिलंय